नमस्कार, चारूस कुकिंगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवत आहे pohe rava dosa. एकदम झटपट होणारा हा डोसा आहे. तर तो मी कसा बनवते ते आपण पाहूया. तर चला. तर इथे मी एक कप इतका रवा घेतलेला आहे. त्यानंतर एक कप इतके पोहे घेतलेले आहेत. तर रवा आणि पोहे दोन्ही आपल्याला समप्रमाणात घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे अर्धा कप इतकं दही. तर हे सर्व आपल्याला पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर हे आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं इतकं भिजत ठेवायचं आहे. तर तुम्ही इथे जास्त वेळसुद्धा भिजवू शकता जर तुमच्याकडे टाईम असेल तर. तर हे वीस ते पंचवीस मिनटं इतकं मी आता भिजत ठेवणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपले वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत आणि रवा आणि पोहे हे दोन्ही छान भिजले गेलेले आहेत. त्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी अशी फाईन पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे हे. तर एका बाउलमध्ये मी आता हे काढलेलं आहे. त्यानंतर त्यात टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे इनो. तर इनोने आपलं पीठ चांगलं फर्मंट होतं आणि मऊ होतं. आणि त्यानंतर मी ते इनो घेऊन त्यावरती दोन ते तीन थेंब पाण्याचे टाकले आहे, जेणेकरून इनो ॲक्टिव्ह होतो आणि छान आपलं मिक्स होतं त्याच्यामध्ये. तर आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं, आपलं पीठ ते असं छान फुललं जातं. त्यानंतर इथे मी चटणीसाठी घेतलेला आहे ओला नारळ, दलिया म्हणजे चण्याची डाळ भाजकी, कोथिंबीर आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरचीचं प्रमाण इथे जास्त कमी करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. एक इंच आल्याचा तुकडा, लसूण आणि भरपूर सारा कढीपत्ता. तर हे सर्व आपल्याला मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी भरपूर कढीपत्ता वापरलेला आहे. तर चटणीमध्ये आम्हाला कढीपत्ता खूप आवडतो म्हणून मी जास्त टाकलेला आहे. तर आता इथे मी अद्रकचे तुकडे करून घेते आणि चटणी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर इथे छोट्या टोपामध्ये मी तेल घेतलेलं आहे. त्यानंतर फोडणी करायची आहे. तर इथे मी कढीपत्ता आहे ज्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून आपल्याला ती खाताना आपण ते सहज खाऊ शकतो. त्यानंतर इथे मी टाकलेला अर्धा चमच इतकी मोहरी, कढीपत्ता आणि हिंग. तर ही फोडणी आपल्याला आता चांगली तडतडली की आपल्याला चटणीवरती टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायची. त्यानंतर मी ते टाकत आहे चवीनुसार मीठ. तर ते मी मीठ टाकायचे विसरले होते, तुम्ही अगोदरच मीठ टाकून घ्या आणि छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं. तर आपली आता चटणी तयार झालेली आहे. त्यानंतर इथे मी तवा तापायला ठेवला होता, तर तो आता गरम झालेला आहे बऱ्यापैकी. गरम झाल्यानंतर त्याच्यावर पाणी शिंपडून नंतर आपल्याला कपड्याने पुसून घ्यायचं आहे. तर इथे मी दाखवलं नाही आहे, तर तुम्ही पाणी टाकून पुसून घ्या, नंतर मग डोसा त्याच्यावरती सेट करा. तर आता मी बॅटर टाकलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपलं बॅटरवरती किती छान जाळी आलेली आहे. त्यानंतर मी ते वरती थोडंसं तेल टाकते आणि आपला हा डोसा तयार झालेला आहे. पाठीमागून सुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान बेक झालेला आहे. त्यानंतर अशाच प्रकारे मी दुसरा डोसा तयार करून घेते. तर हा डोसा ना खायला खूप आणि इन्स्टंट होतो आणि तितकाच खायलासुद्धा खूप छान लागतो. पोहे उपमा खाऊन आपला कंटाळा येतो, तर हे दोन्ही प्रकार आपण असे भिजत टाकून बनवू शकतो. तुम्ही पाहू शकता. आता मी ही दुसरी साईड पलटी करून घेते. तुम्ही दोन्ही साईडला भाजू शकता किंवा एकाच साईडला भाजलं तरीसुद्धा चालू शकता. तुम्ही पाहू शकता जाळी किती छान आलेली आहे. तर आपला आता डोसा आणि चटणी तयार झालेली आहे. तुम्ही त्याला दह्याबरोबरसुद्धा खाऊ शकता, खूप भारी लागतो खायला. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नंतर ट्राय करा. तर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खूप खूप धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.